कवलापूर विमानतळासाठी मोहन वनखंडे पुढे सरसावले. केंद्रीय हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची घेतली भेट. कवलापूर येथील अनेक वर्षापासून प्रलंबित आणि लोकसभा निवडणुकीत प्रचाराचा विषय ठरलेल्या कवलापूर विमानतळाचा प्रश्न लवकरच मार्गी लावण्याचे आश्वासन सहकार व केंद्रीय हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिले. पुढील महिन्यात संबंधित जागेची पाहणी करण्याचं नियोजन करण्याच्या सूचनाही त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिल्या. भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस प्राध्यापक मोहन वनखंडे यांनी पुण्यात मोहोळ यांची भेट घेऊन त्यांना कवलापूर विमानतळासंदर्भात निवेदन दिलं.
कवलापूर विमानतळाचा प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. सांगली जिल्ह्याच्या दृष्टीने हे विमानतळ अतिशय महत्त्वाचं आहे. विमानतळ होण्यासाठी 160 एकर जमीनही आरक्षित आहे. या जागी 1966 साली तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांचे विमान यशस्वीरित्या लँडिंग झालं होतं. त्यानंतर या विमानतळ निर्मितीकडे दुर्लक्ष झालं. यापूर्वी अनेक वेळा मंत्री महोदय आणि मान्यवरांकडून या जागेची पाहणीही झाली, पण आजतागायत विमानतळ उभारणीच्या दृष्टीने अपेक्षित हालचाली झाल्या नाहीत, असा उल्लेख प्राध्यापक वनखंडे यांनी या निवेदनात केला. केंद्रीय हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी या निवेदनाची दखल घेऊन पुढील आठवड्यात विमानतळ जागेच्या पाहणीचे नियोजन करण्याच्या सूचना संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. त्यामुळे विमानतळाचा प्रश्न मार्गी लागण्याच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. प्राध्यापक वनखंडे यांच्या समवेत सागर वनखंडेंसह अनेक मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.